सुज्ञ मतदार राजा, आपणास मानाचा जय महाराष्ट्र. ज्यावेळेस आपण लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणुकांच्या मतदानाला जाल, त्यावेळेस 2020 2021चा तो काळ विसरू नका, ज्या काळामध्ये महाराष्ट्रातच नाही, देशभरात नाही तर जगभरात कोरोनाने हाहाकार माजवला होता. पण महाराष्ट्र याला अपवाद होता, कारण परमेश्वराने महाराष्ट्राची धुरा यासाठी अगदी काही महिने अगोदरच महाविकास आघाडीच्या सरकारच्या हातात आणि नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हातात सोपवलं होतं. हे आपले अहोभाग्य म्हणावे लागेल की कोरोनाच्या या कठीण काळामध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ज्यावेळेस सारं जग विचार करत होतं कोरोनाशी कसं लढावं, त्यावेळेस विचारांमध्ये वेळ न दवडता देशात लॉकडाऊन लागायच्या अगदी एक दिवस अगोदर महाराष्ट्रात लॉकडाऊन लागला देखील होता. विमानतळे, रेल्वे स्थानके, बस स्थानके सारेच्या सारे बंद करण्यात आले होते. याच एका कारणामुळे पहिल्या 4 दिवसात जी लाट देशभरात पसरली ती लाट महाराष्ट्रात पसरली नाही. यालाच प्रशासन कौशल्य असं म्हणतात. लॉकडाऊनच्या काळामध्ये उद्योगधंदे ठप्प असतानाही 48 बिलियन डॉलर्स अमेरिकन डॉलर्सची परदेशी गुंतवणूक या महाराष्ट्रात आणणारं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव आणि प्रथम राज्य होतं. तत्कालीन पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात डॅवोस स्वित्झर्लंड येथून वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून जवळपास 1.5 लाख कोटींची परदेशी विदेशी गुंतवणूक FDI आणणारं महाराष्ट्र हे एकमेव प्रथम राज्य होतं. लहान लहान उद्योगधंदे बंद झाल्यामुळे रोजंदारी कामगारांची त्यांच्या रोजच्या जेवणाची अडचण होत होती. ती अडचण लक्षात घेता शिवभोजन थाळी अगदी 10 रुपयांवरून 5 रुपयांवर आपण घेऊन आलो आणि त्यानंतर परिस्थिती पाहून ती थाळी निःशुल्क करण्यात आली. कित्येक कोटी नागरिकांनी, कामगारांनी शिवभोजन थाळीचा लाभ घेतला. जवळपास 2 वर्ष महाराष्ट्रात पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत अन्नधान्य पुरवण्याचं कार्य याच महाविकास आघाडीच्या सरकारनं केलं. कोरोनाच्या काळात जीवनावश्यक वस्तूंचे, अन्नधान्यांचे, भाजीपाला तसेच औषधे यांचे भाव स्थिर ठेवण्याची जबाबदारी महाविकास आघाडी सरकारने पार पाडली.
Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेना रस्त्यावर उतरली होती. कोविड योद्ध्यांच्या रूपात रस्त्यावरती दिसून आली होती. या जीवघेण्या परिस्थितीमध्ये ज्यांनी आपले आप्त स्वकीय गमावले त्या सर्व मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 50,000 रुपये शासनाकडून मदत देण्यात आली आणि ही मदत एका महिन्याच्या आतच प्रत्येक नातेवाईकाच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आली. एवढ्या तडकाफडकी रक्कम जमा करणारे महाराष्ट्र शासन हे देशभरातलं एकमेव शासन होतं. कोविड ज्यावेळेस जगभरात देशभरात सर्वोच्च टोकावर होता त्यावेळेस अवघ्या 13 दिवसात मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात जम्बो कोविड सेंटर उभारणारं आणि हजारो हजारो रुग्णांना जीवन दान देणारं हेच ते महाविकास आघाडीचं सरकार होतं, ठाकरे सरकार होतं. ज्यावेळेस महाराष्ट्राला लसींचा पुरवठा होत नव्हता त्यावेळेस स्वखर्चातून महाराष्ट्राने लसी विकत घेतल्या. एका दिवसात लाखो नागरिकांना लस देण्याचा विश्व विक्रम याच महाविकास आघाडीच्या सरकारने मोडला. रेमडेसिवीर सारख्या इंजेक्शनांचा काळा बाजार करणाऱ्या दलालांना ठाकरे सरकारने त्यावेळेस कायदेशीर झटका दिला. महाराष्ट्राला ऑक्सिजन आणि औषधांचा पुरवठा अविरत अविरत चालू ठेवला. महाराष्ट्रातला कुठलाही विकास निधी, कुठलाही विकास प्रकल्पाचा निधी, निधी अभावी कुठलाही विकास प्रकल्प थांबू दिला नाही. जरी महाराष्ट्राचे महसुली उत्पन्न घटले असले तरी कोणत्याही विकास प्रकल्पाचा एक नवा पैसा कमी झाला नाही. मग तो कोस्टल रोड असो, समृद्धी महामार्ग असो, ट्रान्स हार्बर लिंक रोड असो, मुंबईत चालू असलेले मेट्रो प्रकल्पांचे अनेक अनेक प्रोजेक्ट असो, महाराष्ट्रातले सर्व विकास प्रकल्प आपापल्या जागी सुरळीत चालू होते आणि वेळे अगोदर बनून ते पूर्ण देखील झाले होते. महाविकास आघाडीच्या सरकारने शेतकऱ्यांची बिनशर्त केलेली कर्जमाफी ही शेतकऱ्यांच्या कायम स्मरणात राहील. त्याचबरोबर कापूस असेल, सोयाबीन असेल, धान पीक असेल, या पिकांना शिवशाहीच्या सरकारच्या काळात, महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जे काही भाव मिळाले तो आजवरचे सर्वोच्च भाव होते.
महाविकास आघाडीच्या सरकारला जनतेची सेवा करण्यासाठी जो काही 24 ते 25 महिन्यांचा अल्प अवधी मिळाला, तो सर्वच्या सर्व अवधी हा कोविड महामारीच्या काळातला होता. त्या काळात महाराष्ट्र जगवण्यासाठी, महाराष्ट्राचा श्वास चालू ठेवण्यासाठी जे जे काही शक्य होतं ते सर्व करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या सरकारने, आपल्या ठाकरे सरकारने सर्वतोपरी प्रयत्न केला. मतदार राजा, त्यानंतर महाराष्ट्रातली सत्ता परिवर्तनाची परिस्थिती आपण सर्वांनी पाहिली आहे. त्याविषयी वेगळं काही मला बोलण्याची गरज वाटत नाही. छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणार, बाबासाहेबांच्या संविधानाला सर्वोच्च मानून जनतेची सेवा करणार महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा या महाराष्ट्रात बसवण्यासाठी आपण सर्व पाठीशी राहाल मतदार राजा, आणि आपले अमूल्य मत या महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांच्या पारड्यात टाकाल ही अपेक्षा ठेवतो. मतदार राजा, तुम्हाला सर्वांना सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र.